लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात झालेले घोटाळे हे उजेडात आणले. भारतीय जनता पक्षानं निवडणूक आयोगावर दबाव टाकून निवडणूक आयोगाच्या मदतीनं मतदार यादीमध्ये घोटाळे करून मतचोरी करून गैरमार्गानं सत्ता मिळवल्याच्या निषेधार्थ शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं सायंकाळी राजकमल चौकामध्ये मतदान चोर खुर्ची सोड हा नारा घेऊन मशाल रॅली काढत भाजपा पक्षाचा निषेध यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याद्वारे संपूर्ण देशाला हे दाखवून दिलं की दोन हजार चोवीसच्या लोकसभे निवडणुकीमध्ये आणि त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या लोकांनी मताची चोरी करून हे निवडून आलेले आहेत. एकेका मतदारसंघात एक एक लाख वोट त्यांनी बोगस तिथे रजिस्टर्ड केलेले आहे आणि म्हणून वोट चोरी करून, मतं चोरी करून जे सरकार आज केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बसलेलं आहे, या सरकारला ताबडतोब बरखास्त करावं आणि जो निवडणूक आयोग जो ज्या ज्या निवडणूक आयोगाने भारतीय जनता पक्ष निवडून येण्यासाठी सर्व प्रयत्न केले त्या निवडणूक आयोगाला सुद्धा बरखास्त केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आज AMRAVATI शहर काँग्रेस कमिटी आणि महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, एन एस I यांनी हा मोठा मशाल मोर्चा इथे काढलेला आहे.
शहर काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून इथं राजकमल चौकात मशाल आणि मेणबत्तीच्या माध्यमातून जे आम्ही प्रदर्शन केलं आहे, जे निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पार्टी यांनी जे मतं चोरून केंद्रामध्ये आणि मुंबई महाराष्ट्रामध्ये जे सरकार बनवलं आहे ते बिलकुल वोट चोरी करून सरकार बनवलेलं आहे. ते आमचे नेते राहुलजी गांधी यांनी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये बिलकुल म्हणजे प्रूफ देऊन हे सिद्ध केलेलं आहे. म्हणून आज या सगळ्या वोट चोरांचा निषेध म्हणून भारतीय जनता पार्टी आणि निवडणूक आयोग याचा निषेध म्हणून आज इथं राजकमल चौकात प्रदर्शने करण्यात आलेली आहे. धन्यवाद. चला आता निघू आता. नाही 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 समीर, समीर.